Sir, online counseling आणि ऑफलाईन काउन्सिलिंगमध्ये काय फरक आहे?
मुळात फरक काहीच नाही आहे, काउन्सिलिंग तेच होणार आहे. फक्त फरक इतकाच आहे की जसं आपलं आज नाशिकला ऑफिस आहे, इथे आमचं एक एस्टॅब्लिश आपलं या ठिकाणी ऑफिस आहे. लोक इथे येऊनसुद्धा टेस्ट करू शकतात, कारण इथे तसे आमच्याकडे एक्स्ट्रा सिस्टम्स आहे, वेगळ्या वेगळ्या जागा बसण्याकरता या ठिकाणी आहेत. मात्र जसं आम्ही लोक नाशिकला राहतो मित्रांनो, तुम्ही मुंबई, पुणे, औरंगाबाद, नागपूर, नगर तुम्ही कुठे जर राहत असाल किंवा आणखीन देशाच्या आणखीन कुठल्या भागात किंवा बाहेर दुसऱ्या देशात राहत समजा असाल तर तुम्हाला कोणापर्यंत ट्रॅव्हल करायची गरज नाही. आपण सगळ्यांनी कोविडच्या काळामध्ये एक अनुभव घेतलेला आहे की ऑनलाईन लोकांनी जॉब केलेत. आजही त्याच्यामध्ये अनेक लोक ऑनलाईन जॉब मित्रांनो करत आहेत. कितीतरी सॉफ्टवेअर कंपन्यांनी जॉब परमनंटली सध्या आता ऑनलाईन दिले आहेत. काय बिघडलं त्यांचं? तशाच प्रकारे ऑनलाईन काउन्सिलिंग जर समजा केलं म्हणजे मुळात पहिल्यांदा टेस्ट करायच्या. टेस्ट आपल्या सगळ्या पोर्टलवरती आहेत. त्याच्यामुळे जुन्या काळात जी पद्धत होती की मॅन्युअल टेस्ट करायच्या, मग त्याचे मार्क्स काढायचे, मग काउन्सिलिंग करायचं, त्याची आता गरज राहिली नाही आहे. प्रॅक्टिकली तुमची टेस्ट ही ऑनलाईनच होणार आहे. तुम्ही तुमच्या घरी बसून करा किंवा माझ्या ऑफिसला येऊन करा, टेस्ट ऑनलाईन झाली की रिपोर्ट जनरेट होणार आणि त्या रिपोर्टला रिलेटेड तुम्हाला त्या रिपोर्टवरचं आम्ही काउन्सिलिंग करणार. म्हणजे तुमचं IQ, interest, personality, aptitude याचा विचार करून आम्ही तुम्हाला तुम्हाला साजेसं करिअर सजेस्ट करू, ज्याच्याबद्दल तुम्हाला पण बऱ्यापैकी कल्पना असली पाहिजे किंवा असेल, है ना. अशा प्रकारे काउन्सिलिंगमध्ये जेव्हा आपण ॲक्च्युली ऑनलाईन जातो, गुगल मीट किंवा झूमवरती अगदी प्रत्यक्ष बसल्यासारखं प्रॅक्टिकली बोलता येतं. काहीच काळजी करू नका. Online counselling is as effective as a one-to-one counselling. Save your time and money both. तुम्ही आमच्यापर्यंत येऊन विनाकारण पैसे वेगळे खर्च करायची गरज नाही. उत्तमपणे आपण हे काउन्सिलिंग आरामात करू शकतो. Best of luck.